नमस्कार मंडळी. सरकारला कुठंतरी भस्म्या लागलेला आहे, टक्केवारी घ्यायची सवय लागलेली आहे. शेतकऱ्यांच्या सोयाबीनचा भाव असेल, कापसाचा भाव असेल, नुकसान भरपाईच्या संदर्भात असेल, पीक विम्याच्या संदर्भात असेल, कर्जमाफीच्या संदर्भात असेल, कोणत्याच प्रकारचा निर्णय अद्याप घेतला गेला नाही. कुठंतरी टक्केवारी घ्यायची सवय लागलेली आहे. हेच विरोधी पक्षात असताना मोठमोठाला घोषणा करायचं, शेतकऱ्यांची कर्जमाफी झाली पाहिजे, शेतकऱ्यांच्या सोयाबीनला चांगल्या पद्धतीचा भाव मिळाला पाहिजे, कापसाला चांगल्या पद्धतीचा भाव मिळाला पाहिजे, असं म्हणणारं शेतकरी सरकार कुठेतरी आता गप्प बसलेलं आहे. शेतकरी त्यांना कदाचित कुठेही दिसत नाही. शेतकऱ्यांच्या किती आत्महत्या पाहायच्या यांना, त्यानंतर शेतकऱ्यांची कर्जमाफी करणार, त्यानंतर सोयाबीनला भाव देणार, त्यानंतर कापसाला भाव देणार. आणि पीक विम्याच्या संदर्भातला प्रश्न असेल, नुकसान भरपाईच्या संदर्भातला प्रश्न असेल, कधी सोडवणार? कृषी मंत्री यांच्या माध्यमातून काही महत्त्वाचं वक्तव्य करण्यात आलेले, याच्यावरती थोडक्यात नजर टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. नेमकं काय म्हणाले? मित्रांनो, मी गणेश ठाकरे, कृषी न्यूज या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, ज्या पद्धतीने 2023चा pik vima असेल, 2024चा pik vima असेल, nuksan bharpai असेल, शेतकऱ्यांच्या खात्यावर अद्यापही जमा करण्यात आली नाही. मोठमोठाला घोषणा करणारं सरकार, 3 लाखापर्यंत सरसकट कर्जमाफी करणारं सरकार आता कुठेतरी गप्प बसलेलं आहे. विरोधी पक्षात असताना शेतकऱ्यांच्या सोयाबीनला चांगल्या पद्धतीचा भाव मिळावा यासाठी कुठेतरी टाळ कुटणारं सरकार देवेंद्र फडणवीस आता कुठेतरी गप्प बसलेले आहे. सोयाबीनला भाव मिळावा, कापसाला भाव मिळावा यासाठी मोठाला आंदोलन करणारं सरकार आता कुठेतरी गप्प बसलेलं आहे. कृषी मंत्री त्याचबरोबर यापूर्वी अजितदादा पवार यांनी कर्जमाफीच्या संदर्भात एक खिल्ली उडवली होती. हेच म्हणणार होते, कुठेतरी धरणात मुतायचं का? धरण तर बांधलं, परंतु धरणात पाणीच नाही तर आम्ही काही मुतायचं का? शेतकऱ्यांना तुम्ही मूत पाजणार का? शेतकऱ्यांचं तुम्ही खाताय ना, कशासाठी शेतकऱ्यांचे फायदे घेता? शेतकऱ्यांच्या नावावर मोठमोठाला योजना राबवायच्या आणि त्याच्या टक्केवारी खायची आणि गप्प बसायचं, अशी आपली भूमिका. कितीतरी घोटाळे करून बसलेले आहात आणि शेतकऱ्यांना मूत पाजायला निघाले होते अजितदादा पवार. त्यानंतर कर्जमाफीच्या संदर्भात एका पक्षधारकांनी, एका कार्यकर्त्यांनी विचारलं की साहेब, शेतकऱ्यांच्या कर्जमाफी संदर्भात आपण काय बोलणार, शेतकऱ्यांची कर्जमाफी कधी करणार, काय सांगणार? तर हेच म्हणाले होते, मी कुठे काही बोललो होतो का? शेतकऱ्यांची कर्जमाफी मी काही म्हणणार करणार आहे असं काही सांगितलं होतं का? माझं एखादं तरी भाषण दाखवा, मी तुला बाजूला भेटतो, कुठे तर तू बाजूला आहे, नंतर तुला सांगतो काय परिस्थिती आहे. शेतकऱ्यांची कर्जमाफी जर करायची असेल तर पांघरून जेवढे आहे तेवढेच आपले पाय लांबवायला पाहिजेत, शेतकऱ्यांची कर्जमाफी होणं शक्य नाही, असे बोलणारे अजितदादा पवार. त्यानंतर आता साहेब कोकाटे साहेब नवीन आलेले कृषी मंत्री. कृषी मंत्री यांना कशा पद्धतीने केलं, कदाचित त्यांच्या मनात आहे ते कुठेतरी, सरकारच्या मनात आहे ते कुठेतरी बाहेर पडत आहे. बीडचं प्रकरण झालेले, बीडचा मोठा घोटाळा पीक विम्याच्या संदर्भात झाला होता.
मोठमोठाला घोटाळे याचे मुळं जे आहेत ते कितीतरी लांबलेले आहेत. हिंगोली असेल, परभणी असेल, नांदेड असेल, जालना असेल, लातूर असेल, कित्येक लोकांनी या टोळीने, जी धनंजय मुंडे यांची टोळी आहे, त्या धनंजय मुंडे यांच्या टोळीने कित्येक जाग्यावर ज्या गायरानी जमीन आहेत, कुठेतरी भूसंक्रमण केलेल्या जमिनी आहेत, कुठेतरी बंगले आहेत, कुठेतरी घर आहेत, कुठेतरी प्लॉटिंग आहेत, अशा जाग्यावरती pik vima भरला होता. आता मला सांगा, ऑनलाईनवाल्या सेंटरवर तुम्ही बोंबा मारता, ऑनलाईनवाल्यांनी हे पैसे मिळालेले आहेत, परंतु मला एखादा सांगा की ऑनलाईन पद्धतीने एखाद्याने घरचा फॉर्म भरला आणि त्यांनी 10, 20, 20 कोटीला छापले, असं काही दिसते का? ही मिली भगत आहे. pik vima कंपनीचं आणि त्या टोळीचं काहीतरी कनेक्शन आहे, त्यानंतर ते पैसे त्या खात्यावर जमा केले जातात. एखाद्या बँकेचं खातं जर अकाउंट नंबर चुकीचा असेल किंवा नाव जर मिसमॅच असेल तर ते पैसे ट्रान्सफर होत नाहीत सर्वसामान्य लोकांचे, परंतु या टोळीचे मात्र कित्येकाचा pik vima जमा झालेला आहे. असंच काही वक्तव्य या आपल्या कोकाटे साहेब यांच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. कृषी मंत्री असणारे कोकाटे साहेब यांनी सांगितलेले की कुठेतरी 2%, 4% हे घेतल्या जात असतात, त्याशिवाय कोणत्याच प्रकारचे काम होत नाही, pik vima सुद्धा मिळत नाही, अशी परिस्थिती सध्या निर्माण झालेली आहे. नुकसान भरपाईत आपण टक्केवारी घेतो, हेक्टरी 13,000 रुपये म्हणतो, शेतकऱ्यांच्या पदरात 8,000, 3,000, 7,000 अशा पद्धतीची रक्कम वाटप केली जाते. अग्रिमचा pik vima 25% म्हणतो, 25%चे पैसे कुठे 4,000 कुठे 8,000 अशा पद्धतीने मिळतात. 25% अग्रिमचा pik vima एक महिन्यात देणं गरजेचं असतो. त्या पीक विम्याचं वाटप 2-2, 3-3 महिने, 4-4 महिने केल्या गेलं जात नाही. नेमका भ्रष्टाचार कोण करत आहे आणि टक्केवारी कोण घेत आहे हे सरकारला समजलं पाहिजे. सरकार नेमकं चाललं काय हाही एक मोठा प्रश्न आहे. आता मित्रांनो, अशा पद्धतीचं जर 1 रुपयात pik vima दिला गेला असेल तर नेमके कोणाचे फायदे केले जात आहेत, pik vima कंपनीचा की त्या प्रतिनिधीचा किंवा टोळीचा? काय सांगसाल कमेंटमध्ये, नक्कीच कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओ आवडला तर शेअर करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. असेच आपल्या शेतकऱ्यांच्या बाजू आपल्या चॅनलच्या माध्यमातून नेहमीच आपण मांडण्याचा प्रयत्न करणार आहोत. जय शिवराय.